ही एक गादी पूर्ण स्पाईनमध्ये घुसली आहे. त्यामुळे दिसते. हां, sacrum L5 L5 L4 पूर्ण बाहेर आहे आणि इथं दोन गाद्या सर्वायकलमध्ये. हां, सोडा ताई, इथं इथं लूज सोडा, अजून लूज सोडा कमरेत. दोन लूज सोडा. टाइम ना, किती वाजता आला? लूज सोडा. सोडा, सोडा. आणखी थोडं लूज, आणखी थोडं लूज सोडा. नका पोटात. लूज. मोबाईल घेऊन वरती नका जाऊ. दुसरी बाजू. थोडा लूज. कोणती बाजू? खूप सूज आहे. नमस्कार, इथं आमच्यासोबत आहे भारती कैलास पवार, नाशिकहून ते आलेले आहेत. तर त्यांचा आपण जर इश्यू बघितला तर इथं L5 L4 S1 L5 याच्यामध्ये डिस्क हर्नेटेड आहे, बाहेर गेलेली आहे. आणि आपण जर इथं बघितलं त्यांचं तर सर्वायकलमध्ये सुद्धा डिस्क बाहेर आहे. तर त्यांना काय त्रास होता आणि आपण आता त्यांच्यावरती ट्रीटमेंट इथं केलेली आहे. तर ताई, तुम्हाला त्रास काय होता पूर्वी?
मला ना असं चालायलाच जमत नव्हतं असं.
चालायला जमत नव्हतं.
हा, एका पायाला अजिबात चालता येत नव्हतं. चालायला इथं कमरेत दुखायचं, मांडीत दुखायचं, म्हणजे खूप वेदना, म्हणजे अशा भयानक वेदना व्हायच्या.
बर, आणि मानेमध्ये?
मी भरपूर- मानेमध्ये तर खूप त्रास, मला खूप त्रास, म्हणजे झोप ह्या बाजूने झोपता येत नाही आणि त्या बाजूने झोपता येत
दोन्ही बाजूने त्यांना झोपता येत नव्हतं. आणि खांदे आणि हात दुखायचे का?
हा, अशा मुंग्या, भाजी सुद्धा म्हणजे मला पोळ्या लाटता येत नाही आणि काहीच नाही.
जेव्हा घरातली करती स्त्री जेव्हा आजारी असते, तिचा पाय दुखतो, हात दुखतो आणि तिला पोळ्या लाटता येत नाही, भांडे घासता येत नाही किंवा घरातले कामं आवरता येत नाही, त्यावेळेस घरात काय परिस्थिती असते? त्यांचे मिस्टर त्यांच्यासोबत आहे, तर ते काही सांगू शकाल त्यांच्या आजाराबद्दल सर तुम्ही?
हा, हे माझी मिसेस आहे. तिला वजन उचलता येत नव्हतं, कसलं काही पोळ्या लाटता येत नव्हत्या किंवा हातापायाला मुंग्या येत होत्या आणि उभं सुद्धा राहत नव्हतं. तर मी आज मला इथला पत्ता मिळाला, तर मी त्याच्याने मी तिला इथं घेऊन आलोय. तिला आता पहिल्याच ट्रीटमेंट बरंच बरं वाटलंय जवळजवळ.
आता किती किती बरं वाटलं आपण त्यांनाच विचारूया. ताई, आता तुमच्यावर पहिल्यांदाच आपण पहिली सेटिंग घेतलेली आहे, ही फर्स्ट सेटिंग आहे. फर्स्ट सेटिंग मध्ये किती टक्के बरं वाटलं असेल तुम्हाला, काय सांगू शकाल?
म्हणजे मला 50% तरी बरं वाटलेलं.
50% काय राहिलंय ते मला सांगा.
आता राहिलं फक्त मला थोडस इथं दुखायचं राहिलेलं आहे.
आता थोडंसं दुखतंय म्हणजे ते 50% त्याचं कमी करताय.
आणि हाताला अजून मुंग्या येत आहे थोडे.
थोड्याशा मुंग्या येत आहे आणि थोडस आता पायामध्ये दुखतंय बघा. एखाद्याला छोटस जरी असा हात आपण हाताने जरी मारलं असं तरी एक तास दुखत असतं. आता यांचा किती वर्षापासून होता त्रास?
आता जवळजवळ 5-6 वर्षापासून.
5-6 वर्षापूर्वीचा त्रास आहे त्यांना. आता थोडंसं पहिल्या ट्रीटमेंट थोडंसं दुखायचं बाकी राहिलेलं आहे, बाकी सगळं ठीक झालंय.
हो.
मग 50% झालंय की आणखी जास्त ठीक झालंय?
जास्त झालं असं, पण आता एक मी म्हणते असं.
तर त्यांना सांगता येत नाही किती ठीक झालंय, पण त्यांना बऱ्यापैकी त्या खुश आहे.
हो, मला नाही सांगता येत, पण मला बरं वाटतंय खरंच.
त्यांच्या चेहऱ्यावर बघितलं आपण, त्यांच्या चेहऱ्यावरचा हसूच आपल्याला सांगतंय की त्यांना किती ठीक झालेलं आहे. बरोबर आहे सर? तर
अहो, माझ्या घरामध्ये मला काम नाही, माझं हे माझे मिस्टर सगळं काम करतात घरामध्ये आणि माझी पोरगी.
तर मिस्टर जेव्हा काम करतात आणि स्त्री करते, स्त्री जेव्हा आजारी असते तेव्हा काय घरावर बीतते आपल्यालाच माहिती आहे. तर
मला भांडे घासता येत नाही, कधी कधी त्यांनी भांडे घासून घेतलेले आणि आथरून सुद्धा मला ते टाकून देतात मी त्यांच्यावर.
कमाल आहे का बघा.
असं आहे.
मग शेवटी घरामध्ये जेव्हा संसार प्रपंच आपण करत होतो, आपल्या साथीदाराला तर हे आपले जे काही कर्तव्य आहे ते करावंच लागतं. जेव्हा आपली स्त्री आपली घरामध्ये आजारी असते आणि ती रोज आपली सेवा करते आणि ती आजारी झाल्यानंतर आपल्याला सेवा करणे हे आपलं कर्तव्यच आहे. हा आपला भारतीय धर्म आहे. तर सरांना पण मी thanks अदा करू thanks मी त्यांना म्हणू शकेल की तुम्ही मॅडमना मदत करता, आजारपणामध्ये त्यांना तुम्ही सहकार्य करता आणि सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये तुम्ही इथं घेऊन आलात आणि आमच्या इथं विश्वास ठेवला आणि ट्रीटमेंट नंतर मॅडम ज्या बऱ्या झाल्या आहेत त्याच्याबद्दल खरंच तुम्हाला पण thanks म्हणतो. आणि जो विश्वास तुम्ही सह्याद्री आरोग्यवर्धनवरती ठेवलेला आहे असाच विश्वास लोकांनी सुद्धा ठेवा आणि नक्कीच एकदा इथं येऊन तुम्ही व्हिजिट करा आणि बघा इथलं काम कसं आहे, काम कशा पद्धतीने चालतं. आजाराच्या मुळाशी जाऊन शास्त्रोक्त पद्धतीने चिकित्सा करून आजाराच्या मुळाशी जाऊन आम्ही इथे ट्रीटमेंट करतो.
तुमचे खूप खूप धन्यवाद.
हा ना, खरंच मी तर असं म्हणायचे देवाला, मला कुठेतरी चांगला दवाखाना मिळव, कारण मी
मग आता वाटतं का चांगल्या दवाखान्यात आले म्हणून?
हो, खरंच चांगलं आहे.
क्या बात आहे.
आणि योग्य ठिकाणी आलो आम्ही.
हा.
बघा, पेशंट म्हणता योग्य ठिकाणी आले.
अहो, आता मी एवढं आयुर्वेदिक पंचकर्म केलं तिकडं, तरी मला बरं नाही वाटलं.
काल तर तिचा शेवटचा दिवस होता.
तरी मला बरं नाही वाटलं, म्हणून मी म्हटलं इथं आलं चांगलं झालं.
तरी बरं नाही क्या बात. तर गेली 12 वर्षाचा सह्याद्री आरोग्यवर्धनचा स्वतःचा अनुभव आहे. लाखो पेशंट इथं ट्रीटमेंट घेऊन समाधानी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ट्रीटमेंट होते. नक्की एकदा व्हिजिट करा. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.